Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनतर्फे कावड यात्रेकरूंना फळांचे वाटप. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी पार पडलेल्या कावड यात्रेत कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने यात्रेकरूंना फळाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून देण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील परदेशी व महिला राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर प्राचार्य सौ श्वेता चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अशोक राजपुरोहित, उपाध्यक्ष आनंद मकोटे, पश्चिम महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख सखाराम जाधव, संभाजी भोसले, शिवदयाल पल्लोड, गणेश चोळके, प्रमोद कडाप्पा, विजय सगरे, उमेश सागावकर, डॉक्टर अतुल सोम्या, नगरसेवक संजयदादा कांबळे, नितीन भुते, सुहास चव्हाण, विजयजी राठोड, ओमजी चौधरी, शोभा वसवाडे, शाहीन चौगुले, कल्याणी चव्हाण, ज्योत्स्ना मॅडम व मुमताज वैरागदार यांची उपस्थिती लाभली. यासोबतच उद्योजक व पारीख समाजाचे अध्यक्ष राजूजी पारीख, संपूर्ण जाट समाज आणि विविध सामाजिक घटकांचे मौल्यवान सहकार्य लाभले. यावेळी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. न्यूज चॅनल
हजेरी दिलेली आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचा आपण सेवा केलेली आहे. त्या सेवेला आपण सर्वांनी वेळेत वेळ काढून आल्याबद्दल पहिला त्यांचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. पण आपल्या इथं आज संजय दादा कांबळेसुद्धा आले होते, चव्हाण साहेब आले होते, परत विजयजी राठोड नगरसेवक साहेब आले होते. त्या सर्वांनी आपल्याला वेळ देऊन आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस मित्राला पाठिंबा दिलेला आहे आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र हे सदैव असं चांगलं कार्य करत राहील हीच ग्वाही देतो आणि थांबतो.
त्यातला आज पहिला सोमवार, त्यानिमित्तानं अशोकजी यांनी जे काही नियोजन केलेलं आहे, प्रसाद वाटप हा एक निमित्त आहे, पण त्यामागं एक समाजसेवा किंवा आपण समाजासाठी काहीतरी करतोय किंवा करायची इच्छा आहे हे समाजापर्यंत पोचावं हा त्याच्यामागचा उद्देश असतो. वाटप करणं हा एक निमित्त आहे, तो काय प्रश्न मोठा नाही आहे. त्यामुळे प्रत्येकजण, प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं आपण समाजाचं नक्कीच काहीतरी देणं आहे हे समजून घेऊन ज्याच्या ज्याच्या त्याच्या शक्तीप्रमाणे, इच्छेप्रमाणे, श्रद्धेप्रमाणे ज्या ज्या फील्डमध्ये आहेत, प्रत्येक वेळेला आर्थिक मदतच असं नाही आहे, शाब्दिक मदत, शाब्दिक आधार, भावनिक आधार हा देखील गरजेचा असतो. त्यामुळे मी वैयक्तिक मला आज पहिल्यांदाच बोलवलं आहे आणि आमचीसुद्धा आता अलीकडचीच ओळख आहे मॅडम ताईंची. मॅडम म्हणत नाही, मी तुम्हाला ताईच म्हणणार होता, तेवढा अधिकार आहे.
सर, मी प्रोफेशनली म्हणजे व्यवसायानं जरी डॉक्टर असलो तरी फक्त डॉक्टरांनी कुठल्याही, निदान मी तरी फक्त रुग्णांना बरं करणं हा उद्देश नसून आजाराबद्दल जे गैरसमज आहेत समाजामध्ये ते सुद्धा दूर व्हावेत, जी भीती आहे, विशेषतः जसं अलीकडं मधुमेह असेल किंवा ब्लड प्रेशर असेल, कॅन्सर असेल, हे आपण आजार गृहीत धरलेत तर त्याच्यातून लोक, समाजातले तळागाळातले लोक, आपण तर वाचतो, ऐकतो, सुशिक्षित आहोत असं म्हणतो आपण, पण सामान्य लोकांच्यापर्यंत त्यांच्या त्यांच्या लेवलला जाऊन जर आपण ज्ञान दिलं किंवा प्रयोजन केलं किंवा ज्याला आपण म्हणतो अवेअरनेस म्हणतो, तो जर केला तर त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ असावी. तोही एक समाजसेवेचाच भाग असेल, अवेअरनेस ज्याला आपण म्हणतो. तर त्या पद्धतीनं आजच्या दिवशी मी अशोकजींना आणि तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट करेन, विनंती करेन की आठवड्यातून किमान एकदा तरी एक दिवस, एक तास आपण समाजासाठी द्यावा. त्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ किंवा फक्त आपलं असं न करता कुठंतरी परमार्थ वेळ देऊ, निदान वेळ द्यावा आणि जितकं शक्य आहे तितकं अवेअरनेस करावं. त्या दृष्टीने मी उपलब्ध आहे. जर सर आता आदेश करतीलच पुढचा, तर त्यावेळेला आपण सर्वांनी त्यावेळेला सहकार्य करा, ही माझी विनंती.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर.
तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
जिल्हाध्यक्षांचं नाही, आम्ही मी प्रत्येक वेळेला बोलतोय.
नाही, लेडीज बोला हो, आम्हाला नाही, तुम्ही या बोला.